ज्यांच्या डोळ्यात समाज बदलण्याचं स्वप्न आहे, ज्यांच्या मनात तरुणांसाठी धडपड आहे आणि ज्यांचं नेतृत्व भाषणात नव्हे तर कृतीतून दिसतं, असे तरुणांचे नेतृत्व अश्विन अघमकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामध्ये आज भव्य आणि जोशपूर्ण प्रवेश झाला. हा फक्त प्रवेश नव्हे तर नव्या विचारसरणीचा, नव्या लढ्याचा आरंभ ठरतोय. नवी मुंबईतील तरुणांचा आवाज ठरलेले अश्विन अघमकर यांनी आज शेकडो कार्यकर्त्यांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृतपणे प्रवेश केला. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या भव्य कार्यक्रमात पक्षाचे मुख्य प्रवक्ते आणि माजी खासदार आनंद परांजपे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत आणि इतर मान्यवरांची उपस्थिती ही पक्षप्रवेशास एक वेगळी उंची देणारी ठरली. तर या सोहळ्याला शेकडो संख्येने नागरिक उपस्थित राहत अश्विन अघमकर यांच्यावर कौतुकांचा वर्षाव केला. अश्विन अघमकर यांनी सामाजिक बांधिलकी जपत गेल्या काही वर्षात आपल्या संस्थेच्या माध्यमातून शेकडो तरुणांना रोजगार, मार्गदर्शन आणि शैक्षणिक मदत पुरवली आहे. विविध उपक्रमाद्वारे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न नेहमीच सर्वांच्या लक्षात राहिला आहे. या कार्यक्रमात बोलताना अदिती तटकरे म्हणाल्या, अश्विन अघमकर सारखे कार्यकर्ते पक्षाची खरी ताकद असतात. त्यांच्या रूपाने पक्षाला एक मजबूत तरुण
मी आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर आदरणीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज अश्विनजी आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला असं औपचारिकरित्या या ठिकाणी घोषित करते. खरं तर अश्विन, आम्हाला मनापासूनचा आनंद आहे की संघटनेमध्ये काम करण्याचा तुमचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा अनुभव आहे, ज्याचा उल्लेख सूरजजींनी या ठिकाणी केला, आनंददादांनी पण केला आणि सुरुवातीला नामदेवजी आपणही केलात की कुठल्याही पक्षवाढीसाठी जितकं महत्त्वाचं त्या पक्षाचं नेतृत्व असतं तितकंच महत्त्वाचे हे कार्यकर्ते आणि पदाधिकारी असतात. कुठलाही पक्ष फक्त नेतृत्वाच्या विचारांनी, कामांनी, कर्तृत्वाने मोठा होत नसतो, तर तो कार्यकर्त्यांच्या बळाने सुद्धा तितकाच मोठा होत असतो. आणि आज आम्हाला सगळ्यांना आनंद आहे, अभिमान आहे की अश्विनजी तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांच्या रूपाने इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची जी ताकद तुम्ही दिलेली आहे ती निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये पक्षासाठी उल्लेखनीय ठरणार आहे.
माजी खासदार आनंद परांजपे यांनीही सिटी नेटवर्कशी बोलताना सांगितले की अश्विन सारखे जमिनीवरचे तरुण नेतृत्व पक्षात आल्याने नव्या पिढीला दिशा मिळेल आणि पक्ष अधिक बळकट होण्यास मदत होईल.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्ह्याच्या प्रभारी राज्य व महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या शुभ हस्ते आज श्री अश्विन व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यावेळेला राज्याचे आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरजजी चव्हाण होते, नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष नामदेवजी भगत होते आणि मोठ्या संख्येने तरुणांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण 111 वॉर्डामध्ये उत्तम युवकांचं संघटन बांधण्याची जबाबदारी आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष कोळी असेल, संजय कांबळी असेल, या सगळ्यांना आम्ही दिलेली आहे आणि त्यामुळे उत्तम सामाजिक काम आणि राजकीय काम देखील ही आमची नवीन टीम करेल. शेवटी महायुतीचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील आणि शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे तिघं नेते मिळून तो निर्णय घेतील. जो निर्णय ज्या वेळेला व्हायचा आहे त्यावेळेला तो होईल, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक राजकीय पक्ष म्हणून संघटना वाढीला आम्ही अधिक महत्त्व दिलेलं आहे आणि नव्या मुंबईमध्ये येणारी महापालिकेची निवडणूक संघटनात्मक दृष्ट्या संपूर्ण 111 वॉर्डामध्ये संघटन उभं करण्याची जबाबदारी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे.
सध्या नवी मुंबईमध्ये बघायला गेलं तर राष्ट्रवादी पक्षाचे कार्यक्रम म्हणा किंवा जी ताकद आहे कुठेतरी कमी पडते इतरांच्या तुलनेत असं वाटतंय तुम्हाला?
आम्ही आज सुरुवात केलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारा मोठा वर्ग या नव्या मुंबईमध्ये राहतो. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा एक मोठा वर्ग या नव्या मुंबईमध्ये राहतो. लोकसभेच्या वेळेला असेल किंवा विधानसभेच्या वेळेला असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला इथली खासदारकी असेल, आमदारकी असेल, लढण्याची संधी मिळत नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की संधी आपल्याला मिळाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं पक्षाची तयारीची ही आजपासूनची सुरुवात आहे.
अश्विन, मी तुमचं राष्ट्रवादी युवकचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुमचं व तुमच्या सर्व सहकार्याचं सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आला, आपला फरक एवढाच आहे, चिन्ह बदललंय, पण विचारधारा मात्र एक आहे. काँग्रेसमध्ये असताना तुमचं चिन्ह पंजा होता, आता तुमचं चिन्ह घड्याळ आहे. घड्याळ तेच आहे, पण वेळ नवी आहे. या वेळ नवीमध्ये आपल्याला सर्वांना जे शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती आपण काम करतोय, तेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा आपल्याला काम करायचंय. अश्विन, तुम्ही आज पक्षामध्ये प्रवेश करताय, तुम्हाला मी एक शब्द देतो की तुम्ही पुढच्या काळामध्ये या ठिकाणी नामदेव भगत साहेब असतील, आमचा जिल्हाध्यक्ष असतील, महिला अध्यक्ष असतील, या सर्वांनी मिळून एक चांगली संघटना या ठिकाणी बांधण्यामध्ये अधिकचं बळ भेटेल.
माझा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृतरित्या प्रवेश झालेला आहे. या पक्ष प्रवेशामध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, तरुणांचे तडफदार नेतृत्व माननीय सुरजदादा चव्हाण यांच्या आदेशाने माझा प्रवेश झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये माननीय मंत्री आदिती तटकरे, माननीय परांजपे साहेब व नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत साहेब यांच्या हस्ते आज मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा गटमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून अनेक तरुणांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही येणारे शैक्षणिक वैद्यकीय प्रॉब्लेम्स असतील ते सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. इथून पुढे मी आधीपासूनच एक सोशल वर्कर असल्यामुळे मी गोरगरिबांसाठी नेहमी मदत करत असतो. प्रत्येकाचे काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि इथून पुढे सुद्धा लोकांचे काही प्रश्न असतील, युवकांचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा मी पूर्णपूर्ण प्रयत्न करेल. कोणीही काय अडचण असली युवकांनी माझ्याशी संपर्क करू शकतात. मी ते त्यांचे प्रश्न सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.